सध्या उन्हाळा चालू आहे, तितकीशी भूकही नसते, त्यामुळं रात्रीच्या जेवणाचा बेत शक्यतो हलका फुलका असतो. त्यात सध्या लॉकडाऊनही चालू आहे, त्यामुळं कमीत कमी साहित्यात होणारे पदार्थ करण्यावर भर आहे. अन्न वाया जाऊ नये यासाठी आपण सगळेच प्रयत्न करतोय. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. रात्रीच्या जेवणासाठी करता येतील असे काही साधे सोपे आणि पारंपरिक पर्याय या व्हिडिओमध्ये मी सुचवणार आहे. सगळ्या पदार्थांच्या कृती मी थोडक्यात सांगणार आहे. यासाठी पहिला पर्याय जो मला सुचला तो म्हणजे varanfal. Varanfal करण्यासाठी तूर डाळीचं वरण लावणार आहे. यामध्ये जर का बदल हवा असेल तर मिक्स डाळींचं वरण करू शकता किंवा मुगाच्या डाळीचं वरण लावू शकता. पोळीसाठी भिजवतो तशी गव्हाच्या पिठाची कणिक भिजवायची आहे. पीठ भिजवताना त्यात मीठ, थोडासा ओवा घातला आहे. चवही छान येते आणि पचनासाठीही मदत होते. एखाद चमचा तेल, पाणी घालून घट्टसर अशी कणिक भिजवायची आहे. यामध्ये तुम्ही बदल म्हणून पालक, मेथी बारीक चिरून घालू शकता. लसूण, जिरेपूड घालून पराठ्यांप्रमाणे पीठ भिजवू शकता. डाळ शिजल्यावर पातेल्यात दोन ते तीन मोठे चमचे तेल गरम केलंय. मोहरी घातलीये. मोहरी छान तडतडली की कढीपत्ता, हिंग घातला आहे. खोबरं, जिरे आणि लसूण यांचं वाटण करून ते यामध्ये घातलं आहे. फोडणीसाठी सगळंच साहित्य हवं असं नाहीये, जे उपलब्ध आहे ते घालू शकता. तिखटपणा हवा असेल तर एखादी हिरवी मिरची घालू शकता. हळद घातली आहे. घोटलेलं वरण घातलंय. थोडासा गोडा मसाला किंवा कांदा लसूण मसाला किंवा सांबर मसाला आवडीनुसार घालू शकता. मीठ घातलं आहे. पाणी घालून अगदी पातळसं वरण करायचं आहे. थोडासा गूळ आणि कोकम किंवा कोकम नसेल तर चिंचेचा तुकडा घालू शकता. हे वरण असं अगदी पातळ ठेवायचे. वरणाला उकळी येऊ द्यावी. इकडे कणकेची पोळी लाटून घ्यायची आहे. पीठ लावून कणकेची पोळी लाटून घेतली आहे. फिरकीच्या चमच्याने किंवा चाकूनं याचे असे काप करून घ्यायचे आहेत. वरणाला उकळी आली की त्यात हे काप सोडायचे आहेत. झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटे मंद आचेवर हे काप शिजू द्यावे. वरणफळाच्या सविस्तर व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. जर का काही शंका असेल तर तो व्हिडिओ पाहू शकता. varanfal गरम गरमच खावी. खाताना वरून थोडासा ओल्या नारळाचा चव, कोथिंबीर आणि साजूक तूप सोडावं.
कोणत्याही प्रकारची थालपीठं ही रात्रीच्या जेवणासाठी माझ्या दृष्टीनं सगळ्यात उत्तम पर्याय आहे. एकतर Thalipeeth सगळ्यांना आवडतं आणि पौष्टिकही आहे. तुम्ही जर का थालपीठासाठीची भाजणी करून ठेवली असेल तर मग कामच सोपं झालं, ती घेऊ शकता. नाहीतर घरात जी पीठं उपलब्ध आहेत त्यापैकी म्हणजे थोडं ज्वारीचं पीठ, थोडंसं बाजरीचं पीठ किंवा मक्याचं पीठ असेल तर ते, थोडंसं गव्हाचं पीठ, थोडं बेसन पीठ किंवा थोडंसं नाचणीचं पीठ, तांदळाचं पीठ, अगदी साबुदाणा, राजगिरा अशी उपवासाची पीठं उरलेली असतील आणि ती थोडी थोडी घातली तरी चालतील. यापैकी सगळीच पीठं हवीत असंही नाही, जी उपलब्ध आहेत ती घालावी. या पिठामध्ये हळद घालायची आहे, थोडासा ओवा घालावा, तीळ घालावेत, लसूण, जिरे आणि हिरव्या मिरचीचं वाटण घालायचं आहे. मीठ घातलं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर किंवा कोणतीही पालेभाजी बारीक चिरून घालू शकता किंवा दुधी, कोबी किसून घालू शकता. बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. याशिवाय फ्रीजमध्ये ठेवलेल्या ज्या काही सकाळच्या उरलेल्या भाज्या असतील, जसं की मेथीची भाजी असेल, गवार, कोबी अशा सुक्या भाज्या असतील किंवा पातळ भाज्या, पालकचा गरगट्टा, पिठलं, कांदापात, जे काही सकाळचं उरलेलं असेल, अगदी भात, पोहे, उपीटसुद्धा यामध्ये घालू शकता. आणि घट्टसर असं पीठ भिजवायचं आहे. ओल्या सुती रुमालावर किंवा सुती पंचावर Thalipeeth थापायचं आहे. पाण्याचा हात लावून Thalipeeth थापून घ्यावं. जमेल तितकं पातळ थापून घेतलंय. तेल सोडण्यासाठी होल केले आहेत. एकतर Thalipeeth चवीलाही अगदी खमंग लागतं, सगळेजण खाऊ शकतात आणि कुठलंही अन्न वाया जात नाही. अगदी नावडत्या भाज्या देखील खाल्ल्या जातात. झाकण ठेवून Thalipeeth वाफवून घेतलं आहे. थालपीठाचे वेगवेगळे प्रकार, ते कसे करावेत, थालपीठाची भाजणी कशी करायची, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तुम्हाला जर का अधिक जाणून घ्यायची इच्छा असेल तर ते व्हिडिओ पाहू शकता. वरून साजूक तूप घालून दही, लोणचं किंवा चटणीसोबत देता येतं. रात्रीच्या जेवणाला हलकं फुलकं काय करायचं असा विचारच जेव्हा डोक्यात येतो तेव्हा पहिलं उत्तर येतं ते म्हणजे dalkhichadi किंवा मुगाची खिचडी. मूगडाळ आणि तांदूळ समप्रमाणात घेतले आहेत. दोन्ही स्वच्छ धुवून घेतलंय. फोडणीसाठी जिरे, थोडीशी दालचिनी, तमालपत्र, हिंग, गरम मसाले वापरले नाही तरी चालतील. तिखटपणासाठी हिरवी मिरची घातली आहे. थोडं सुकं खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर यांचं वाटण करून घातलं आहे. हळद घालायची आहे.
एखादा टोमॅटो चिरून घातलाय. गोडा मसाला किंवा गरम मसाला पावडर घातली आहे. निथळलेले डाळ तांदूळ घालावेत. यामध्ये थोडा बदल हवा असेल तर मूग डाळीऐवजी मिक्स डाळी घालू शकता किंवा थोडी मोड आलेली कडधान्य घातलीत तरी चालतील. शेंगदाणे घालू शकता, कोबी बारीक चिरून घालू शकता किंवा बटाटा घालू शकता. तांदळाच्या चौपट उकळतं पाणी यामध्ये घातलं आहे. मीठ घातलं आहे. तीन शिट्ट्या घेऊन भात शिजवून घेतलाय. वरून साजूक तूप, सोबत लोणचं आणि पापड असेल तर खिचडीची रंगत वाढते. चौथा पर्याय म्हणजे fodanichi poli किंवा फोडणीची भाकरी. बऱ्याचदा दुपारच्या जेवणाचा अंदाज चुकतो आणि मग पोळ्या भाकऱ्या शिल्लक राहतात. त्याचे तुकडे करून मिक्सरवर जाडसर फिरवून घ्यायचे आहेत. कढईमध्ये आधी थोडेसे शेंगदाणे तळून बाजूला काढले. फोडणीसाठी मोहरी, जिरे, कढीपत्ता, भरपूरसा चिरलेला कांदा, हिंग घातला आहे, हळद घातली आहे, थोडंसं कांद्यापुरतं मीठ घातले, पोळीचे तुकडे शेंगदाणे घातलेत, भरपूरशी चिरलेली कोथिंबीर यामध्ये घातली आहे, थोडंसं लाल तिखट घातलं आहे. खूप कोरडं व्हायला नको म्हणून थोडंसं पाणी शिंपडलं आहे. मंद आचेवर एक चांगली वाफ काढून घेतली आहे. fodanichi poli तयार आहे. आता यात बदल म्हणून तुम्ही टोमॅटो घालू शकता किंवा बटाट्याचे काप करून घालू शकता. फोडणीची भाकरी करताना मात्र यामध्ये थोडासा लसूण ठेचून घालते. बाकी सगळी पद्धत अगदी फोडणीच्या पोळीसारखीच आहे. सोबत दही किंवा ताक असेल तर खूप कोरडं लागत नाही. तुम्हाला हे सगळे प्रकार कसे वाटले ते मला खाली कमेंट करून नक्की कळवायचं आहे. त्याचप्रमाणे तुमचा आवडता प्रकार कोणता तेही मला कळवायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.